तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्लॉगमध्ये. आज आहे एकोणावीसवा दिवस. तर आज आपण घरी जाणार आहे गावाकडे. गाडी पेटत होती. तर मित्रांनो मी डायरेक्ट आलो आणि डायरेक्ट आता डायरेक्ट चाललो. हे बॅग गिग ओकेमध्ये भरून ठेवली. डायरेक्ट चलो डायरेक्ट घरी. टाईम वेळच भेटला आणि डायरेक्ट आलो, हात पण धुतले, लगेच गो. ते आता वाजले सव्वा चार, घर जायला किती वाजते काय माहिती. चलो. अरे बाप रे, चार वाजेला नाही गेलं, येता येता पाच वाजले डायरेक्ट. आपल्याला bus लवकर भेटली, पण त्यात काकांना ते एवढं आहे ना, लय. काकांना ते साफ करावं लागलं. हे देख काकांना ले. मित्रांनो आपल्याला अंधार तर इथंच पडला नाही बा, पूर्ण अंधार इथंच पडला sillod मध्ये. अजून तर आपल्याला अजून किती जायचं आहे, वीस पंचवीस वीस किलोमीटर जायचं आहे. वीस किलोमीटर नाही नाही सात एक सात, सात दोन चौदा, सात एक एकवीस, वीस किलोमीटर समजा, वीस किलोमीटर जायचं अजून. गाडी लागली पाहिजे, गाडी पाहतो मी दोन मिनिटात. मित्रांनो आपल्याला डायरेक्ट sillod मधून एवढं लवकर bus लागली ना, लय लवकर डायरेक्ट. आजपर्यंत असं झालं नाही की मी आजपर्यंत असं झालं नाही की मी गावाकडं आलो आणि मला लवकर bus लागलं म्हणून. वैजापूरला पण होतो ना, लवकर बसच लागत नव्हत्या. मग डायरेक्ट किती घंटे लागत होते, चार सहा घंटे लागत होते, म्हणजे चार ते पाच घंटेच्या वरती सहा घंटे मोकळे जागे धरून घ्या. आणि आज फक्त संभाजीनगरवरून किती निघलो सव्वा चार पाचला समजा संभाजीनगरवरून. तर आता किती वाजले, आत अजून सात बी वाजले, पाच मिनिट बाकी. लय लवकर आलो भाई, लय लवकर सोडलं. ते बसवाले काका पण लय भारी होते, असे गाडी चालवते ना टिर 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 टिर. त्याला bus नाही आहे कारण की आपण थोडं जर लवकर आलो, जर थोडं लवकर आलो, थोडं उशिरा यायला पाहिजे होतं, त्याच्यामुळे आपल्याला bus नाही. आता आता रिक्षानं जावं लागेल, रिक्षा पाहावं लागेल. जर रिक्षा पण नसली तर बसा बोंबला.
मित्रांनो, सध्या आपल्याला ना bus आहे ना रिक्षा आहे ना काही आहे, डायरेक्ट घरून गाडीच बोलू नाही, गाडी बोलवली. मग आता तेजस भाऊ येईल, तेजस भाऊ गाडी घेऊन येईल तोपर्यंत. मित्रांनो, सध्या आपल्या मोबाईलची क्लॅरिटी खूप बकवास येते, बरोबर नाही उरली, मुंगे मुंगे उरल्या. तर आता मी घरी जाईन, गाडी बिडी बोलवलेले, गाडी बोलवली, येईन मी घरी जाय पाहू. बस एवढंच, आज एवढंच. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटू उद्या, टाटा बाय बाय.